पंढरपूरची आषाढी वारी म्हणजेच वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा म्हणजेच आषाढी वारी. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपवणारी सामुदायिक एक पदयात्रा. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळेस होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ आणि संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत. मग पंढरपूरची सर्वात पहिली आषाढी वारी ही केली कोणी होती? महाराष्ट्र ही संतांची भूमी. यामध्ये विविध संत होऊन गेले, जसे की संत ज्ञानेश्वर महाराज, संत निवृत्तीदादा, संत सोपान काका, संत मुक्ताई, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत गोरोबा काका, संत तुकाराम महाराज, संत दामजी पंत असे हजारो संत या भूमीमध्ये होऊन गेले. मग तुमचं उत्तर यापैकी कोणी आहे का? असेल तर ते चुकीचं आहे. एका पौराणिक कथेनुसार सुमारे 5000 वर्षापूर्वी श्रीकृष्ण रुसून गेलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीरवनात आले. त्याचवेळी भगवंतांना भक्त पुंडलिकाची आठवण झाली. ते त्याला भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले. घरात भक्त पुंडलिक पाठमोरे बसलेले होते. ते आपल्या आई वडिलांचे चरण धुवत होते. भगवंताचे तेज दाही दिशेने पसरले होते. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारले व बोलले, सख्या पुंडलिका, मी तुला भेटण्यासाठी आलो आहे. तेव्हा पुंडलिकाने एका कान्या हाताने त्यांच्याकडे वीट फेकली आणि बोलले, आपण या विटेवरती उभे राहा, मी माझ्या आई वडिलांची सेवा झाली की मी येतो. असे सांगून पुंडलिक आपल्या आई वडिलांचे पाय चिपू लागले. भगवान पुंडलिकाच्या या मातापित्यांच्या सेवा करण्याने खूप खुश झाले व प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, पुंडलिका, तुला हवे ते वर माग. तेव्हा पुंडलिका म्हणले, ज्ञान अज्ञान रहित मूर्ख पापी लोकांना देखील आपले दर्शन व्हावे, भगवंता, माझी हीच इच्छा आहे. अशा प्रकारे भक्त पुंडलिकाने आपल्या श्रेष्ठ भक्तीने व साधनेने भगवंतांना आपल्याकडे आकृष्ट केले आणि एवढेच नाही तर नित्य काळासाठी या भगवंतांना आपल्या धामामध्ये म्हणजेच पंढरपूर क्षेत्रामध्ये थांबून घेतले. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात की, तुका म्हणे चोर धरीला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पहावया.
तर इतकं भगवंतांचं स्वरूप की कानामध्ये रत्नजडित मकर कुंडले, तेजस्वी गाल, सुंदर मुख, दीर्घ बाहू, गोलाकार मान जी कौस्तुभ मण्याने शोभून दिसते, छातीवरती श्री वस्तालांजल, कंबर सिंहकटीप्रमाणे बारीक, डाव्या हातात शंख तर उजव्या हातात कमल धारण करणारे, ज्यांचे चरण केळ्याच्या स्तंभाप्रमाणे सरळ समचरण, ज्यांच्या चरणावर ध्वज आहे आणि जे चरण लक्ष्मी, ब्रह्मदेव, ऋषीमुनी समूह, संकातिक ब्रह्म यांचे आश्रय व निवासस्थान आहे, ते चरण आज विटेवरती उभे आहे. हे बघून ब्रह्मदेव, दक्ष प्रजापती, ऋषीमुनी, गंधर्व, अप्सरा असे 33 कोटी देवी देवता भगवंतांच्या दर्शनासाठी पंढरपूर क्षेत्रामध्ये आले आणि सगळीकडे गर्दीत गर्दी झाली. तेव्हा शिवजींना देखील आपल्या भगवंतांना बघण्याचा मोह आवरला नाही आणि कैलास धामावरून सहकुटुंबासोबत पंढरपूर धामाकडे निघाले. म्हणून खऱ्या अर्थाने बघितले तर शिवजी हे पहिले आणि खरे वारकरी आणि त्यांनी केलेली ही पहिली वारी जी कैलासावरून पंढरपूरकडे येते आणि त्यांच्या दिंडीमध्ये गणपती बाप्पा आणि पार्वती देवी देखील होत्या. याचे पुरावे देखील आढळतात. सर्वात प्रथम करमाळा येथील श्री कमला भवानी मंदिर हे पार्वती देवीचं मंदिर आहे. दुसरे, जगामध्ये एकच असं मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये हनुमानजींच्या मूर्तीपुढे नंदी महाराजांची मूर्ती दिसून येते. या मंदिराचे नाव 11 रुद्र मारुती मंदिर. हे मंदिर पंढरपूर क्षेत्रामध्ये स्थित आहे. मग तिसरे, भगवंतांच्या दर्शनापूर्वीचा जो गाभारा आहे तिथे असणारी गणपती बाप्पाची मूर्ती, तो गाभारा पुरातनकालीन दिसून येतो. आणि चौथे, जेव्हा भगवान शंकर भगवंतांचं दर्शन घेतात त्यामुळे भगवंतांना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की ते शिवजींना उचलतात आणि स्वतःच्या डोक्यावरती धारण करतात. म्हणून आजही भगवंतांच्या डोक्यावरती शिवजींचं लिंग त्या ठिकाणी विराजमान आहे व आपल्याला दिसून येते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.